नमस्कार मंडळी. तर आज मिळालेली आहे काळी हळद.
नमस्कार मंडळी. तर बघा, आज मस्त असा योग आहे आणि आपल्याला मिळालेले काळ्या आणि पिवळ्या हळदीचे एक एक कटिंग आणि छान अशी रोपं तयार आहेत ही.
काळी हळद आपल्या घरात असणे खूप शुभ मानले जाते. काळी हळद ही जादूटोणा, नजर, आपल्या घराला जर नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तर काळी हळद जर आपल्या घरात लावलेली असेल तर तो दूर होतो.
बघा, काळी हळद ओळखताना अशा प्रकारे यामध्ये एक लाईन असते, याला काळी हळदीचं रोप आहे हे.
अशी ही काळी हळद आपल्या प्रत्येकाच्या घरात असणं खूप आवश्यक आहे.
काळी हळद घरामध्ये असणं खूप आवश्यक असतं आणि खूप चांगलं देखील आहे.
आणि अशी ही काळी हळद आज मला भेटलेली आहे.
तर अशा प्रकारे मी आता इथं खराब झालेली खालची पानं ही काढून घेत आहे आणि हे आहे पिवळ्या हळदीचं रोप.
खूप प्रयत्न केला होता पण त्याचं रोप काही मला मिळत नव्हतं. आणि आज योगायोग असा की आज मला पिवळ्या पण आणि काळ्या पण हळदीचे रोप मिळालेले आहे.
आता हे मी दोन्ही पण एकत्रच लावणार आहे. जेव्हा चांगली वाढ होईल तेव्हा आपण याला दुसऱ्या जागेमध्ये शिफ्ट करूया.
तर आज मी या दोन्ही प्रकारची हळद इथे एकाच ठिकाणी लावणार आहे आणि झाडाची पूर्ण वाढ झाल्यानंतर मग मी हे रोप दुसरीकडे डिवाईड करून लावणार आहे.
तर चला, मी आता इथं काळ्या हळदीचं हे रोप लावून घेत आहे.
तर पाहू शकताय आपण, अशा प्रकारे आता मी इथं काळ्या हळदीचं रोप आणि पिवळ्या हळदीचं रोप लावून घेत आहे. चला तर मग बाय.